आजच आदर्श लाईव्ह न्यूज चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन अवश्य दाबा दादा नामांतरणाच्या लाडासाठी तुम्ही दिवा नाव द्यावं म्हणून तुम्ही आज मोर्चा काढलेला काय सांगा आम्ही दिबा पाटील साहेबांचं नाव देऊ नये या पण विचारायचे होते बालासाहेबांचा नाव देवा असा एकनाथ शिंदेनी प्रस्ताव मांडला होता आम्ही सर्व परिय कारण दिबा पाटील साहेब आणि बालासाहेब ठाकरे आम्हाला वडिलांसारखे आहेत बालासाहेबांचे आमचे वडील आहेत दिबा पाटील पण त्याचे आहेत ज्या दिबा पाटलांनी या जनतेसाठी प्रकल्पासाठी आम्हाला चांगले मोबाईल हातात घ्यायला फिरवले दोन दोन कोटीच्या गाडीत फिरवले त्यांचं नाव असणं आवश्यक आहे ते रस्त्यावर आल्यानंतर आम्ही माघार घेतली एवढा मोठा नेता कोण होऊ शकत नाही उद्धव साहेबांसारखा नाव मागे टाकून दिबा पाटलांच्या नावाला पाठिंबा दिले नुसता पाठिंबा नाही तर कॅबिनेट मध्ये त्यांनी निर्णय घेतला कॅबिनेटमध्ये डिसिजन घेतला आणि तो डिसिजन घेतल्यानंतर ही आमची सत्ता गेली ही मंडळी सत्तेवर आल्यावर यांनी आत्ता परत तीन वर्ष काय केलं मी जाहीर भाजपला आवाहन केलं होतं आमदार खासदार मंत्र्यांना तुम्ही दिबी पाटला साहेबांचं नाव द्या तुमचा जाहीर सत्कार शिवसेनेतर्फे केलं जाईल ते तर होत नाही पाटील साहेबांचं नाव दिलं जात नाही एकीकडे ज्यांच्या जमिनीवर प्रकल्प उभा आहे विमानतळ उभं आहे त्या पोरांना नोकरीचं नाव नाही सहा सहा महिने झाले सात सात महिने झाले इंटरव्ह्यू घेऊन ठेवलेले आहे ना माणसं फक्त भरतीला बाहेरची चांगली जातात आणि त्याचा निषेध आता आम्हाला काही पत्रकारांनी विचारलं काल बाल्यामाने काढलं तुम्ही आमचा मोर्चा पूर्वनियोजित होता सात तारखेला सामनामध्ये जाहीर झाला होता आणि बाल्यामामाचा विषय दिबा पाटील साहेबांना विमानतळाला नाव द्यायचं होतं आमचा त्याचबरोबर विषय आहे प्रकल्पगस्त पोरांना पहिला नोकऱ्या द्या पहिला नोकऱ्या द्या बर विमान उडवा हे आमचं म्हणणं आहे आणि ते सांगण्यासाठी आता एकदा शिवसेना उतरली की तुम्हाला माहित नाही तुम्हाला लक्षात आहे लक्षात चष्मा काढून सांगतो किती मोर्चा मोठा काढला होता मी बेलापूरचा अडीचशे गाड्या तोडल्या कोकण भोन तोडलो पण रिलायन्सचा एसी झेड आम्ही घालवला तसच दिभा पाटलांचं नाव दिल्याशिवाय आणि प्रकल्पग्रस्तांना नोकऱ्या दिल्याशिवाय आम्ही गप्पा गप्प बसणार का आता सत्ताधारी जे जुने तुमचे व्हिडिओ आहेत किंवा तुम्ही विरोध केला नामांतरांना ते व्हिडिओ पुन्हा फिरवत आहेत त्यासाठी अव त्यांना फिरवायला काम काय आता ते बिलात गेले दाना एक आणि रस्ता आहे ना तुम्हाला ज्या वेळेला आमची सत्ता होती आम्ही थोड्याफार हे केला होता पण आता तुम्हाला वन हँडल थांबलेत का मागच्या व्हिडिओ कशाला फिरवतात तुम्ही पिलात का बसले त्याला शरद पवार गटाचा वेगळा मोर्चा आपला वेगळा मोर्चा शरद पवार गटाचा विटाताना तो भूमिपुत्रांचा मध्ये मोर्चा होता आणि त्या मोर्चा मध्ये हा मोर्चा आमचा अगोदर आम्ही जाहीर केला होता सात तारखेचा सामना बघा माझ्या गाडीत आहे सात तारखेच्या सामन्यात हा मोर्चा जाहीर भूमिका दर असेल शिवसेनेची पुढची शिवसेनेची भूमिका माहीत आहे एसी झेड केरू तुमचा प्रत्येक अगदी कोणत्याही प्रकारचा इव्हेंट आता थेट लाईव्ह युट्यूब आणि वर आदर्श लाईव्ह ला संपर्क करा आणि तुमचा कार्यक्रम पोहोचवा हजारो लोकांपर्यंत